आम्ही आहोत आता रत्नागिरीमधल्या राजिवडा या भागामध्ये. एकूणच गावागावांमध्ये kokanshahi पोचतंय आणि सर्वसामान्यांच्या मनात नेमकं कोण दडलंय हे जाणून घेतो. एकूणच या राजिवड्यात आल्यानंतर या मॅडमांची भेट झाली. मॅडम, आपलं नाव कसं आहे?
माझं नाव जरीन शेख आहे. मी पुण्याला राहते आणि मी वोटिंगसाठी आले.
बरं, तुमचं ह्याच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वोटिंग आहे?
हो हो.
बरं मॅडम, खरं तर रत्नागिरी sindhudurg या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडनं नारायण राणे आहेत, महाविकास आघाडीकडनं विनायक राऊत निवडणुकीच्या रिंगणात आहेत, अपक्ष म्हणून शकील सावंत आहेत. तुमच्या मनात नेमकं कोण आहे?
राणेसाहेब.
का बरं?
कारण की ते इकडचेच आहे आणि त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. आधी kankavliला पण त्यांनी एवढं सुधारणा दिली आहे, तर आम्हाला पण असं वाटतं की तेच यावं. आणि आमची लोकांची जेवढी आम इथे खूप लोकं आहे अशी की त्यांना त्यांचीच गरज आहे. कारण बाहेरची लोकं येऊन आम्हाला काय उपयोगाची नाही, ते आमचीच लोकं आमची उपयोगाची आहे. कारण हा मच्छीमारू एरिया आहे संपूर्ण. या एरियामध्ये येण्या ये येणारी माणसं फक्त ते आपलीच असणार, कारण लोकं येणार, मतं घेऊन जाणार, इथे काय कोण काम करणार नाही आहे. आणि ते त्यांचे हृदयात आहे ना, ते राणे साहेबांचे, ते कुठे पण गेले तर ते नेहमी हेच म्हणतात, माझे कोकणात, माझे कोकणात, माझे आमच्या लोकांना ते विसरत नाही कधी. तर आम्ही पण त्यांना कसं काय विसरायचं?
बरं, पण मॅडम, खरं तर असाही एक प्रचार किंवा माहिती जी आहे ती पसरलेली आहे की मुस्लिम समाज जो आहे तो राणेंच्या पाठीशी उभा नाही आहे, मुस्लिम समाजाचा राणेंना पाठिंबा नाही. काय नेमकी वास्तविकता आहे?
नाही हो, खोटं आहे. मुस्लिम लोकांच्या मध्ये मनामध्ये तेच आहे, कारण ते आमची आहे आणि ते बाहेरची लोकं आहे. ते बाहेरची लोकं आमच्या एरियामध्ये येणार का? ते मच्छीची वास आहे, सडलेली मच्छी, चांगली म मासे आणि किती उद्योग वगैरे आहे, ते राणेसाहेबच लावून देतात सगळी. आणि लोकांना मदत पण करतात इथे, बा तिथे बसून तरी ते मदत करतात इकडचे लोकांना. आणि लोकं इकडे बाहेरची येणार, मतं घेऊन जाणार, काय उपयोगाचं त्यांचं? आत्ता येणार आणि परत जाणार, ते परत येणार नाही, ते आम्हाला ते माहिती आहे. म्हणून आमची जेवढी मच्छीमारू बांधव आहे इथे, ते सर्वांना त्यांचीच तेच त्यांना म्हणजे सपोर्ट करणार, मला एवढं माहिती आहे. आणि त्यांचा भरपूर सपोर्ट आहे मुस्लिम महिलांचा पण, कारण त्यांनी भरपूर त्यांनी आम्हाला तिकडे उद्योग पण दिलेले आहे मुस्लिम महिलांना.
बर बर
मोदीची योजना आणली, सगळी आणली, ते सगळं त्यांनी दिलेलं आहे.
बर. आपण एकूणच रत्नागिरीतल्या गावागावांमध्ये पोचतोय, sindhudurgaतल्या गावांमध्ये पोचतोय, सर्वसामान्यांना भेटतोय, व्यापाऱ्यांना भेटतोय, व्यावसायिकांना भेटतोय आणि जाणून घेतो त्यांच्या मनात नेमकं काय. चला राजिवड्यात अजून फिरूया.
रत्नागिरीतल्या राजीवडा मोहल्ल्यामध्ये आपण आहोत आणि या मोहल्ल्यातील मुस्लिम तरुण तरुण असतील, त्याचप्रमाणे बांधव असतील, यांना नेमकं काय वाटतंय जाणून घेतो आहोत आपण. एकूणच लोकसभेची धामधूम सुरू आहे. या धामधुमीमध्ये राणे, राऊत, शकील सावंत सर्वच जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्या मनात नेमकं कोण?
राणे साहेब आहेत.
का बरं?
तर राणेने आमच्यासाठी भरपूर हे केलेले आहेत आणि ते जे मच्छीमाराचं तुफान झाला होता, जे फलन फलन झाला होता, त्यावेळेला नारायण साहेबच आले होते आणि सर्वांना तो कफन फन सर्वांना जाली बिली त्यांनीच वाटलेली होती आणि <clears throat> का आहे मदत ते त्यांनीच केली होती. अख्ख्या बांधारशी घेऊन ते अख्ख्या राजवाड्यामध्ये त्यांनीच हे केले होते. आणि ते दुसरा काय विनायक राऊत येऊन चार दिवस येणार आणि जाणार, तो फक्त मतं घेणार जाणार, बाकीचं काय हे नाही. हे सर्व करणार आहेत हे ना राणेसाहेबच करणार आहेत आणि मुस्लिमचा काय असेल ते राणेसाहेबच करून देणार. बाकी कोणताही नेता आम मला तरून विश्वास नाही की राणेशिवाय करू शकतो.
पण असंही म्हटलं जातं की मुस्लिम समाजाचा राणेंना विरोध आहे, काय नेमकं आहे? मी या प्रश्नाचं उत्तर देखील संपूर्ण हा लोकसभेचा प्रवास करत असताना जाणून घेतोय. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, राणे साहेबांचा मुले मुस्लिम संघाचा काय विषय नाही आहे की जे काय कार्यकर्ते असतात त्यामुळे काय चूकमूक होत असतात, पण राणे साहेबांची काही गलती नाही ह्याच्यामध्ये.
म्हणजे तुमचं राणेंना पाठिंबा आहे?
हां, ओके, राणेलाच पाठिंबा राहील आणि कायमही राणे साहेबांच्याच पाठीमागे राहणार आम्ही.
आम्ही कायमस्वरूपी नारायण राणे यांच्याच पाठीशी राहू असा विश्वास देखील यांच्याशी बोलताना त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलाय. अजूनही काही जणांना भेटूया, चला काय काय म्हणतायत लोक ऐकूया. या. राजीवडा एकूणच या भागामध्ये आपण फिरतोय. काही मुस्लिम भगिनी देखील आपल्या समोर आल्यात, त्यांच्याशी आपण बोलतोय. खरं तर निवडणुकीची धामधूमताई सुरू आहे आणि या धामधुमीमध्ये अर्थातच राणे, राऊत, शकील सावंत असे अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्या मनात नेमकं कोण आहे?
आम्ही राणे साहेबालाच मत देऊया,
का?
कारण आमच्या शासकीय कामात तेच करतात, म्हणून आम्ही राणे साहेबालाच मत देऊया.
बरं, मला एक सांगा, खरं तर मुस्लिम समाजाच्या विरोधात राणे आहेत किंवा राणेंच्या विरोधात मुस्लिम समाज आहे किंवा महायुतीच्या विरोधात आहे असं देखील म्हटलं जातं. नेमकी वास्तविकता काय? तुम्ही काय विरोधात आहात, पाठिंब्यात आहात, नेमकं काय?
ते सर्व चुकीचं बोलतात, ते सर्व बराबर नाही बोलत आहेत, म्हणून आम्ही राणे साहेबालाच मत देऊया.
हम्म. असंच काही जणांना आपण भेटणार आहोत, चला.
आपण आहोत रत्नागिरीतल्या राजीवडा या एकूणच भागामध्ये फिरतोय, सर्वसामान्य नागरिकांना भेटतोय, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. खरं तर या ठिकाणी जात असताना अजून एक मॅडम मला भेटल्यात. मॅडम, काय सांगाल, रत्नागिरी लोकसभाची जी निवडणूक आहे त्याची रणधुमाळी सुरू आहे आणि या रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये राणे, राऊत, शकील सावंत हे सर्व मंडळी जे आहेत ते निवडणूक रिंगणात उतरलेलं चित्र पाहायला भेटते. तुमच्या मनात कोण आहे?
आमच्या मनात राणे साहेबच आहेत. त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि आमची कामंसुद्धा मच्छीमारांची खूप केलेली आहे. आम्हाला राणेसारखं हेच पाहिजे.
मला अजून एक खरं तर जाणून घ्यायचं आहे, मुस्लिम समाजाचा राणेला पाठिंबा नाही असं देखील विरोधकांकडनं सांगितलं जात आहे, काय नेमकी वास्तविकता आहे?
नाही नाही, आहे त्यांचा पाठिंबा आमच्या आमच्यासाठी राणेसाहेबांचा पाठिंबा आहे.
तुमचा राणेला पाठिंबा?
आहे.
अजून काही स्थानिकांना आपण भेटणार आहोत, चला. रत्नागिरीतल्या राजीवडा जेटीवरती आपण आहोत आणि या ठिकाणी काही स्थानिक मच्छीमार बांधव देखील आपल्याला भेटलेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, आपलं नाव कसं?
समीर वस्ता.
बरं, मला एक सांगा, खरं तर आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि याच्यामध्ये राणे, राऊत, शकील सावंत असे बरेच मंडळी जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्या मच्छीमारांचा नेमका सपोर्ट कोणाला आहे आणि तुमच्या मनात काय?
आमच्या मच्छीमारांचा सपोर्ट म्हणजे मुस्लिम बांधवांचा न नारायण राणे साहेबांनाच होईल.
का बरं?
का की आपला विकासाचा भाग म्हणजे आपला हे राजुडा जेट्टी आहे, आ ते नेसत आहे, म्हणजे थोडक्यात बाहेर आत जाण्यासाठी, समुद्रातून आत जाण्यासाठी पाच गावांचा प्रश्न आहे तो तो एक सोडवायचा आम्हाला आहे. आणि ते आमच्या पाठीशी असतात. फायान झालं तरी त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि राणेसाहेब स्वतः आले होते सर्व मच्छीमारांना मदत करण्यासाठी.
बरं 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 अजून एक मला खरं तर जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडनं, राणेने मागच्या पस्तीस वर्षात काहीच केलं नाही असं विरोधकांकडनं देखील म्हटलं जात आहे, तुमच्या मते काय केलंय नाही केलंय, काय सत्य आहे?
नाही, राणेसाहेबांनी आपल्या रत्नागिरीसाठी भरपूर काय केलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता विरोधक पक्ष म्हणजे काय, ते कुठल्या ना कुठल्या टीका करत बसणारच. राणेसाहेब उमेदवार आहेत म्हणून.
मला एक सांगा, खरं तर राणेंच्या विरोधामध्ये असं देखील एक म्हटलं जात आहे की राणे हे मुस्लिमांच्या विरोधात आहेत आणि मुस्लिम समाज हा राणेंच्या विरोधात आहे, नेमकी वास्तविकता काय?
हे राणेसाहेबांच्याबद्दल हे खोटं आरोप आहे आणि रा मुस्लिम समाज हा राणेसाहेबांच्या सोबतच राहणार. का की विकासांचे भरपूर कामे राणेसाहेबांनी केलेले आहेत रत्नागिरीमध्ये, जसे की बांधारे आहे, जेटी आहे आणि जे काय आहे ना हे क्लिप दाखवत आहेत राणेसाहेबांच्याबद्दल, हे सर्व खोटं आहे. ते त्या त्यावेळची तशी परिस्थिती असल्यामुळे तसं कोणी पण रिॲक्शन असते, एक दाखवायचं एक बोलायचं, ते काय त्यांच्या ह्याच्यातून ख खरं असं नाही ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राणेसाहेब मुस्लिम बांधवाच्या कधी विरोधात गेले नाहीत, उलटं मुस्लिम बांधवांना त्यांनी भरपूर सहकार्य केलं नाही.
आपण असंच अजून काही मच्छीमार बांधवांना, त्याचप्रमाणे या भागातील काही नागरिकांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं काही प्रश्नांची उत्तरं देखील जाणून घेणार आहोत. रत्नागिरी शहरातील उद्यमनगर या भागामध्ये आपण आहोत. काही व्यावसायिक व्यापारी यांना भेटतोय. सर, आपलं नाव कसं आहे?
माझं नाव अरीफ मुकादम, राहणार कोकणनगर, रत्नागिरी. पण आता सध्या हे जे शूटिंग चाललं आहे ते उद्यमनगर या परिसरामध्ये चाललं आहे.
बरं. आरिफ सर, मला एक जाणून घ्यायचं आहे, खरं तर राणेंनी मागच्या तीस पस्तीस वर्षात कोकणात सक्रिय कार्यरत राहून राजकारणामध्ये काहीच केलं नाही असा आरोप केला जातोय, तुम्हाला काय वाटतं?
हे म्हणणारे लोक चुकीच्या रीतीने पसरवत आहेत, पण राणे म्हणून शक्यतो करून त्यांची नारायण राणे म्हणून हे लोकांना परिचयाचे आहेत आणि जे जवळीक लोक आहेत ते त्यांना अजूनही चांगल्याप्रमाणे ओळखतात. पण विरोधक त्यांना विरोधामध्ये काही गोष्टी चुकीच्या करतात, ते त्यांचा राजकारणाचा भाग आहे. पण आम्ही वैयक्तिक म्हणून त्यांना राणेंना चांगल्या पद्धतीने ओळखतो.
मला अजून एका प्रश्नाचं खरं तर उत्तर तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. आरिफ सर, काय सांगाल, खरं तर मुस्लिम समाज जो आहे तो महायुतीच्या पाठीशी नाही आहे, राणेंच्या पाठीशी नाही आहे असं म्हटलं जातं. तुम्ही राणेंच्या पाठीशी असणार आहात ठामपणे की नाही, तुमचं काय म्हणणं?
आता जे जे वातावरण जे चाललं आहे की नारायण राणेंच्या पाठीमागे मुस्लिम विरोधक सगळे म्हणजे मुसलमान सपोर्ट करत नाहीत. खरं म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के लोक तर मुस्लिम त्यांच्याबरोबरच आहेत, कारण का काँग्रेसपासून त्यांनी जे काम केलेलं आहे अजूनपर्यंत तरी त्यांच्या कामावरती बघून आणि त्यांच्या विश्वासावरती आणि त्यांच्या बोलण्या चालण्यावरनं लोक त्यांच्याबरोबर आहेत आणि ते मुस्लिम समाजा समाजाला ते एकत्र घेऊनच चालतात. लोक कितीही काही बोलू देत, शंभर टक्के नारायण राणेच विजयी होणार ह्याची आम्हाला खात्री आहे आणि मुस्लिम लोक शंभर टक्के त्यांना मतदान करणार.
असंच आपण अजून काही व्यावसायिक, व्यापारी, सर्वसामान्य नागरिक यांना भेटणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला माझ्यासोबत.
रत्नागिरीतल्या मिरकरवाडा परिसरात आपण आहोत. खरं तर मिरकरवाडा हा कुणाला माहिती नाही असा परिसर, असा व्यक्ती शोधून सापडणार नाही. अशाच मिरकरवाड्यामध्ये आपण आलो. इकडे देखील जाणून घेणार आहोत. सर, माझा खरं तर आपल्याला प्रश्न आहे, मागील पस्तीस वर्षात नारायण राणेंनी एकूणच सक्रिय राजकारणात काम केलं या ठिकाणी sindhudurg रत्नागिरी कोकण पट्ट्यामध्ये, परंतु त्यांनी त्यांच्या हातून काहीच विकास कामं झाली नाहीत अशा पद्धतीचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, राणेंनी काय केलं की नाही केलं?
भरपूर काय राणेसाहेबांनी आमच्या रत्नागिरीसाठी केलेलं आहे की आमच्या नशीब म्हणायचं की राणेसाहेबसारखा उमेदवार आम्हाला भेटलेला आहे. आम्ही भरपूर मताने राणेसाहेबांना आम्ही निवडून देणार.
बरं, मला अजून एक फक्त खरं तर जाणून घ्यायचं आहे, मुस्लिम समाज जो आहे तो राणेंच्या पाठीशी नाही असं देखील सांगितलं जात आहे, असा देखील एक वेगळा प्रचार सुरू आहे. तुम्ही सर्वजण पाठीशी आहात की नाही, नेमकं काय?
नाही, त्यांचा काय प प्रत्येक माणसाचा वैयक्तिकचा प्रश्न आहे, ते ते आम्ही सांगू शकत नाही की आमच्यासाठी की राणेसाहेबांनी भरपूर काय कामं केले नाही. ल लाईट बसून काय पाण्याचा बसून सोय बसून आमच्या भरपूर काय सुविधा केलं नाही की आमच्या कुटुंब झोपडपट्टीच्या पूर्ण आम्ही राणेसाहेबांच्या पाठीवर असणार.
असंच काही दुकानांमध्ये चाललो, काही भागांमध्ये पोहोचतो आणि सर्वसामान्य लोकांकडनं आपण जाणून घेतो. आम्ही आहोत आता रत्नागिरी जिल्ह्यातील मिरकरवाडा मोहल्ल्यामध्ये आणि या मोहल्ल्यात काही महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी आम्हाला प्रवास करत असताना पाहून एकत्र आल्यात. मुद्दामून आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, आपलं नाव कसं?
खैरून मस्जिद बापजी.
बरं मॅडम, काय सांगाल, राणे साहेबांनी मागच्या पस्तीस वर्षात काहीच काम केलं नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच त्यांनी काय काम केलंय की नाही केलंय?
लाईट दिला आहे, पाणी दिला आहे.
हां, बरं, या मोहल्ल्यामध्ये.
ह्या मोहल्ल्यामध्ये.
बरं ताई, तुम्ही काय सांगाल?
तेच जो आमची सासू म्हणते तेच मी सांगणार. लाईट दिलानी, पाणी दिलानी. फक्त आता एक आमची एवढी ह्या आहे की सर्व आमच्यासाठी भला करतात.
बरं. अजून एक खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाज जो आहे तो राणेंच्या पाठीशी नाहीये असं पण सांगितलं जातं. तुम्ही पाठीशी आहात का ताई? आधी तुम्ही काय सांगाल?
हो, आहेत आम्ही पाठीशी.
बरं, तुम्ही
आम्ही पाठीमागे आहे.
तुम्ही काय सांगाल, राणे साहेबांच्या पाठीशी आहात की नाही की नाही? कारण की अशा पद्धतीचा प्रचार केला जातो.
सगळ्यांनी आहे.
हं? बरं.
हाय.
मोहल्ल्यांमध्ये जातोय, खेडोपाड्यात जातोय आणि सर्वसामान्य लोकांना नेमकं काय वाटतंय हे या निमित्तानं आपण जाणून घेतोय.
रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. महायुतीकडनं केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडणूक रिंगणात उतरलेत, तर महाविकास आघाडीकडनं विनायक राऊत देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे. आमने सामने सामना होणार आहे. आपण आहोत मिरकरवाड्यामध्ये. येथील नागरिकांना काय वाटतंय आपण जाणून घेऊ. सर, राणे की राऊत?
राणे साहेबाला ओळखतो आम्ही, बाकीच्या कुणाला ओळखत नाही.
बरं, राणे साहेबांनी मागील तीस पस्तीस वर्षात काही काम केलं नाही असं
काम के काम केलं आहे, करतो म्हणून आश्वासन पण दिलेलं आपल्याला, ते करतील, आपण त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे फक्त. दुसरा
मुस्लिम समाज जो आहे तो राणेंच्या पाठीशी.
ते समाज विमा सोडा, समाज विमाचं काय धरत नाही, राणे साहेबांचा पाठिंबा आहे, आम्ही देतो. ते काय माहिती आहे आपल्याला, सोयी जो केला लोकाला सग सगळ्याला समजलेला आहे, ते सोय करतील.
तुम्ही राणे साहेबांच्या पाठीशी आहात?
त्यांच्याशीच पार्टीचे ते आम्ही पार्टी नाही, आमचे ते पुढे आहे, आम्ही त्यांच्या पार्टी आहे. दुसरं काय?
काही अजून स्थानिकांना आपण भेटतोय, नागरिकांना भेटतोय. तुम्ही काय सांगाल? तुम्ही राणे साहेबांच्या पाठीशी आहात?
आम्ही राणाच्या साहेब आम्ही राणा साहेबांच्या पाठीशी आहोत. आम्हाला त्यांनी आमचं हे करून देणे.
तुमचं काय म्हणणं आहे, राणे की राऊत?
व स्वाभिमान पक्षापासून निलेश राणेने आमच्या झोपडपट्टीची काम करत गेलेलं आहे. नळ दिलं, पाणी, जे काय समस्या ते पूर्ण केलेलं आहे. जे जिथं जाईल आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, पाठीशी आहे त्यांच्या. आम्ही नि निलेशला धरून आहे स्वाभिमान पक्षापासून.
अजून काही नागरिकांना भेटणार आहोत रत्नागिरीमध्ये, जाणून घेणार आहोत मुस्लिम समाजातील लोकांचं नेमकं म्हणणं काय प्रातिनिधिक स्वरूपात. या ठिकाणी काही तरुण, अजून काही या ठिकाणी लोक जे आहेत ती जमली आहेत. काय सांगाल, राणे आणि राऊत दोघे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, अजूनही काही मंडळी आहेत. तुम्ही कोणाच्या पाठीशी आहे? राणे, राऊत, शकील सावंत, नेमकं कोणाच्या?
राणे.
बरं, राणेंच्या. मित्रा, तू काय सांगशील, राणे, राऊत की शकील सावंत?
राणे सर.
का बरं?
ते आम्हाला सपोर्ट करतात सगळे. लाईट दिलेत, पाणी दिले सगळं.
या मोहल्ल्यामध्ये
हां.
आपण पाहतोय अजून काही नागरिकांना भेटतात. चला माझ्या मिरकरवाडा एकूणच मच्छी मार्केटमध्ये आपण आहोत. हो, काय सांगाल ताई, आपलं नाव कसं?
माझं नाव मुमताज वस्ता.
बरं ताई, काय सांगाल, खरं तर राणे, राऊत, शकील सावंत हे सर्वजण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले, तुमच्या मनात कोण?
राणे, राणे साहेब.
का हो, म्हणजे राणेंनी तर मागील तीस पस्तीस वर्षात काहीच काम केलं नाही असं म्हटलं जातं विरोधकांकडनं. काय केलं इकडे?
केला नाही ना, का नाही केलं? केलं नाही थोडंफार काहीतरी केलं नाही त्यांनी.
काय काय केलंय?
पाणी उद्योग वगैरे केला नाही त्यांनी, रस्त्या बिस्त्याचं काम वगैरे केलं नाही त्यांनी.
बरं, बरं, मला अजून एक जाणून घ्यायचं आहे, खरं तर मुस्लिम समाज जो आहे तो राणेंच्या पाठीशी उभा नाही असंही म्हटलं जातं, तुम्ही काय?
आहे पाठीशी, आहे आहे पाठीशी.
मिरकरवाडा मच्छी मार्केटमध्ये आपण आहोत. काही प्रातिनिधिक स्वरूपात काही जणांना भेटतो. आपलं नाव कसं?
रुखसाना इंतिखाब पठाण.
काय सांगाल, निवडणुकीची तर लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राणे, राऊत, शकील सावंत असे बरेच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्या मनात
राणे राणे साहेब
का बरं, म्हणजे काय?
त्यांनी आमच्यासाठी थोडा बहुत तरी केला आहे, कारण जी आमची कावना उठवायची सांगितला होता ती आमची कावना नाही उठली त्यांच्यामुळे. त्यांनी आम्हाला सांगितला होता, आम्ही जेव्हा malvan आत गेलो तेव्हा आम्हाला malvan आतच सांगितला होता की तुम्हाला कुठ कुठली जागा पाहिजे ती चॉईस करा आणि बशीर मुर्तुजाला सांगा. ते आम्ही चॉईस नाही केली होती त्यावेळी. ते आम्हा ते बोलत होते आम्हाला की आम्हाला ती तुम्ही कुठली पण जागा ह्या करा, आम्ही तुम्हाला कावनासाठी जागा देऊ. आणि तिथपासून उठली नाही होती आमची कावना. आणि आत्ता हे आमची का कावना उठवायचं हे करतात प्रयत्न. आणि आमचे राणे असले तर आमची कावना नाही उठणार, बस हेच आमचं हे आहे, बाकी दुसरं काय.
राणे साहेबांच्या पाठीशी आपण उभे आहात.
हा, राणे पाटीलच्या साहेबांशी आम्ही उभे आहेत, ठामने आम्ही उभे आहेत.
Cut cut. मिरकरवाड्यात आहोत. मिरकरवाड्यात फिरत असताना काही नागरिकांनाही आपण भेटतोय. या ठिकाणी आपल्याला एकूणच या मार्गावर जात असताना अजून एक जण भेटले. सर, नाव कसं?
माझं नाव आहे इंतिकाब नाझीम पठाण, राहतो मिरकरवाडा, खडक.
पठाण. पठाण सर, काय सांगाल, खरं तर लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे.
बोला.
नारायण राणे, विनायक राऊत, शकील सावंत बरेच उमेदवार असे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलं चित्र पाहायला भेटतंय. तुमच्या मनात नेमकं?
आमच्या मनात म्हणजे राणेसाहेब आहेत, आमच्या मनात राणेसाहेब आहेत आणि जे काय आम्ही काम करणार ते राणेसाहेबासाठीच करणार. आणि जे तुम्ही विचारलात आत्ता मला की जे जे दोघा तिघाजण जे आहेत तुम्ही जे सांगितलात त्यातले आम्हाला तर राणेसाहेब पाहिजेत, कारण जे राणेसाहेब जे काम करू शकतात तसं हे विनायक राऊत वगैरे कोणी करू शकत नाही, कोणी करू शकत नाही. कारण गेल्या दहा वर्षामध्ये विनायक राऊतने इकडे फिरून नाही बघितलेला. जेव्हा हे म-, मच्छी मार्केट जो सभा झाली होती तेव्हा विनायक राऊतने काय सांगितलं नाही होती, जे काय तुमचं आहे ते आम्ही करून देणार, जे काय असेल ते आम्ही करून देऊ, नाही नाही केलं तर आम्हाला तुम्ही चपलान मारा. मग कुठे आहे? दहा वर्षानं तोंड पण नाही दाखवलेला त्यांनी. हा, चिपळूणमध्ये पाणी भरला ते तिकडे नाही कोण आलेले.
चिपळूणमध्ये पाणी भरलेला तेव्हा तिकडे कोण नाही आले, तेव्हा तिकडे आमचे निलेश साहेब, राणे साहेब ह्या लोकांनी तिकडे सर्व हे केला नाही. आणि हे रस्त्याचं काम, मिरकरवाडा हा रस्ता हा कोणी केला नाही? हे आमच्या राणे साहेबांनी केला नाही. त्या राणे साहेबांमुळे हा रस्ता झाला, नाही तर हा रस्ता पण नाही झाला असता. कुठल्या कामाला कोण आला? फक्त पाच वर्षे पा पाच वर्षे इकडनं एकदा निवडून गेले की तोंड गायब करून जातात, कोण येत नाही इकडे. सर्व करा कोण करणार मग? ही कामं करणार कोण? हा आता पाच वर्षे संपले, आता यायचा आम्हाला मत मती वोटिंग करा, कामं करणार कोण? असे क कैक येतील आणि कैक जातील. आणि हे काय आमचे काय गाववाले नाही आहेत ते ह्यांना आम्ही विचारायला जाऊ, कुठे जाणार यांना विचारायला, कोण विचारणार यांना? म्हणून आम्हाला रत्नागिरी जिल्ह्याला राणे साहेबच पाहिजेत.
बरं, अजून एक खरं तर महत्त्वाचा प्रश्न आणि आरोप देखील किंवा अशा पद्धतीची चर्चा देखील केली जाते ती म्हणजे मुस्लिम समाज जो आहे तो राणेंच्या पाठीशी नाही. काय नेमकी वास्तविकता, तुमचं काय म्हणणं?
मुस्लिम समाज राणे साहेबाच्या पाठी हा आहे की नाही हे आम्हाला माहीत आहे, दुसऱ्यांचं आपण सांगू शकत नाही. पण माझा मत असा आहे, माझा मत असा आहे, आम्ही राणे साहेबालाच वोटिंग करणार आणि ऐंशी ते नव्वद टक्के राणे साहेबाला आम्ही वोटिंग करणार म्हणजे करणार. मी माझे जेवढे पण मित्र जेवढे पण आहेत हे सर्व आम्ही राणे साहेबालाच वोटिंग करणार. आमचा एकच ठाम उत्तर आहे, आम्ही राणे साहेबालाच वोटिंग करणार.
असंच आपण अजून काही मंडळींना भेटतो, नागरिकांना भेटतो. चला माझ्या रत्नागिरी शहरातल्या मारुती मंदिर परिसरात आपण आहोत. काही व्यापाऱ्यांना भेटतोय, सर्वसामान्य नागरिकांना भेटतोय. इथं एक दुकान आहे, त्या दुकानामध्ये देखील मी आलो. नाव कसं आपलं?
सद्दाम मालदार.
सद्दामजी, मला काय सांगाल, खरं तर आता लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. विनायक राऊत निवडणुकीच्या रिंगणात आहेत, नारायण राणे आहेत महायुतीकडनं, शकील सावंत देखील अपक्ष म्हणून आहेत, इतर अजून बरेच जण आहेत. तुमच्या मनात कोण आहे?
माझ्यामते महायुतीचे उमेदवार नारायण राणे.
का बरं?
त्यांना मुख्यमंत्री होते जेव्हा तेव्हा पण त्यांनी कोकणासाठी चांगला विकास केला. त्याच्यानंतर खासदार निल निलेश राणे होते, त्यांनी पण चांगला योगदान केलं. नितेश राणे आहेत, त्यांना kankavli, sindhudurga, गोवा यांचा पण चांगला रस्ता केलेला आहे. आणि साहेबांचं कसं वर्चस्व असल्यामुळे साहेब विकास करतील रत्नागिरीचं आणि पूर्ण पहाडाचं.
खरं तर विरोधकांकडनं अजून एक सांगितलं जातं आहे की राणेंना मुस्लिम मतं किंवा मुस्लिमांचा पाठिंबा नाही आहे. काय वास्तविकता काय?
नाही, असं काय नाही, मुस्लिम समाज पाठिंबा आहे. आमदार साहेब आहेत म शे शिवसेनेचे सामंत साहेब, त्यानंतर चिपळूण शेखर सर आहेत, माजी आमदार सदानंद चव्हाण आहेत, तर त्यांचं चांगलं कॉन्टॅक्ट आणि त्यामुळे साहेबांना मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे.
खरं तर आपण फिरतोय, पाहतोय, दुकानदारांच्या मनात नेमकं काय, व्यापाऱ्यांच्या काय, सर्वसामान्यांच्या काय, अजूनही काही जणांना आपण भेटणार आहोत. चला.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.